संविधान चौकात संविधानाची विटंबना आणि नंतर एका तरुणाचा मृत्यू, हे फक्त अपघाती घडलं होतं की यामागे काही ठरलेलं होतं? पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला का? आणि या सगळ्यात बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका काय होती? सर्वोच्च न्यायालयाचा निकाल नेमका काय म्हणालाय आणि एका आईनं पैशांपेक्षा न्याय का निवडला? चला जाणून घेऊया आजच्या संविधानवादी लढ्याची खरी कहाणी. नमस्कार, मी आकाश शेलार, तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत चॅनलवर स्वागत करतो. परभणी, 10 डिसेंबर 2024, मंगळवार, सकाळची वेळ होती. लोक आपापल्या कामाला निघाले होते. शहरात सगळं नेहमीसारखं वाटत होतं, पण अचानक संविधान चौकात एक गंभीर घटना घडली. एका व्यक्तीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जाऊन संविधानाच्या प्रतिमेची विटंबना केली, संविधानाच्या काचेची तोडफोड केली. काही जागरूक नागरिकांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्या व्यक्तीनं थांबण्याऐवजी जास्तच आक्रस्ताळेपणा दाखवला. संविधान म्हणजे समता, न्याय, बंधुता, स्वातंत्र्य. संविधान म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यामुळे संविधानाची विटंबना म्हणजे थेट भारतीय लोकशाहीवर आणि बाबासाहेबांच्या विचारांवर आघात होता. याचा निषेध म्हणून परभणी शहरात आणि जिल्ह्यात ठिकठिकाणी आंदोलनं सुरू झाली. टायर जाळण्यात आले, रस्ते रोखले गेले, लोकांचा संताप उफाळून आला. परंतु पोलीस प्रशासनाने या आंदोलनाला दबावाने थांबवण्याचा प्रयत्न केला. आंदोलकांवर लाठीचार्ज केला, काही जणांना ताब्यात घेतलं गेलं. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या एका तरुणाला अटक झाली. पोलीस कोठडीत असताना सोमनाथ यांचा मृत्यू झाला. पोलीस म्हणाले की याच्या छातीत दुखत होतं, त्याला श्वास घ्यायला त्रास झाला. पण जेव्हा शवविच्छेदनाचा अहवाल आला तेव्हा कळलं की त्याच्यावर पोलिसांनी जबरदस्त मारहाण केली होती. अहवालात स्पष्ट शब्दात लिहिलं होतं, शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज. हा प्रकार अत्यंत गंभीर होता. पोलिसांच्या मारहाणीत एका तरुणाचा मृत्यू झाला होता, पण राज्य सरकारने आणि पोलीस खात्याने ही बाब दडपण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री म्हणाले श्वसनाचा त्रास होता, पोलीस म्हणाले हृदयविकाराचा झटका होता, पण वास्तव पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये वेगळंच सांगण्यात आलं होतं. ही लपवा छपवी आंबेडकरी समाजाला, संविधान मानणाऱ्या नागरिकांना बिलकुल मान्य नव्हती. या सगळ्या प्रकारात राजकीय पक्ष गप्प राहिले, कुणीही स्पष्ट भूमिका घेतली नाही. पण एक माणूस सुरुवातीपासून या लढ्यात केंद्रस्थानी होता, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. त्यांनीच पहिल्यांदा या घटनेची दखल घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी थेट फोनवर चर्चा करून पोलिसांचं कॉम्बिंग ऑपरेशन थांबवायला लावलं आणि परिणामी पोलिसांनी जे मारहाण सुरू केली होती त्यात महिला, वृद्ध, तरुण, गर्भवती या वाचल्या.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृतदेहाला परभणीत अंत्यविधीसाठी नेलं जात असताना पोलिसांनी ॲम्ब्युलन्स अडवून लातूरच्या दिशेने वळवली. हा प्रकार पूर्णपणे अमानवीय होता. बाळासाहेब आंबेडकरांनी तात्काळ पोलीस महानिरीक्षकांना फोन केला आणि ॲम्ब्युलन्सची दिशा परभणीकडे वळवली. ते स्वतः अंतिम संस्काराच्या वेळी उपस्थित राहिले. कुटुंबाला आधार दिला, धीर दिला. त्यांनी सरकारकडे 1 कोटी रुपयाची नुकसान भरपाईची मागणी केली आणि स्वतःच्या पक्षामार्फत 5 लाखांची त्यांना मदत केली. इतकंच नव्हे तर न्यायालयात याचिका दाखल करून या प्रकरणाला कायदेशीर लढाईचं रूप दिलं. औरंगाबाद खंडपीठाने पोलिसांवर थेट गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते, पण पोलिसांनी या आदेशाला आव्हान देत सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. 25 जुलै 2025 रोजी सुनावणी होती. पोलिसांनी वेळ मागितली आणि पुढील सुनावणी 30 जुलैला ठेवण्यात आली. 30 जुलै 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयात ऐतिहासिक निकाल लागला. महाराष्ट्र राज्य विरुद्ध विजयाबाई सूर्यवंशी या प्रकरणात न्यायालयाने थेट वंचित बहुजन आघाडीच्याच बाजूने निकाल दिला. उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवला, म्हणजेच दोषी पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. हा निर्णय केवळ एका व्यक्तीच्या न्यायासाठी नव्हता, तर संपूर्ण व्यवस्थेतील उत्तरदायित्वासाठी होता. प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीची ही लढाई म्हणजे केवळ राजकारण नव्हे, तर आंबेडकरी विचारांच्या आधारावर लढलेली एक संविधानवादी, संविधान प्रेमाची चळवळ होती. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू केवळ एका तरुणाचा मृत्यू नव्हता, तर तो होता एका संविधानप्रेमी खून आवाजाचा खून. त्याच्या आईनं सरकारच्या पैशाचा आमिष नाकारलं. न्याय हाच त्यांचा अंतिम हेतू होता आणि बाळासाहेब आंबेडकरांसारख्या नेतृत्वामुळे त्यांना न्याय मिळालाही. या संपूर्ण संघर्षातून एक गोष्ट पुन्हा सिद्ध झाली: संविधानावर प्रेम करणाऱ्यांचा आवाज दडपता येत नाही. अन्याय कितीही मोठा असो, तो न्यायाने हरवता येतो. पण त्यासाठी मैदानात उतरावं लागतं, आवाज उठवायला लागतो, तडजोड न करता लढावं लागतं. सोमनाथ सूर्यवंशी सारख्या तरुणांच्या बलिदानामुळे समाजाला नवीन दिशा मिळते आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या आधारावरच या देशात आजही न्याय मिळू शकतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा प्रबुद्ध भारत. धन्यवाद.